नमस्कार. आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण भारताच्या 2026च्या बजेटकडे पाहणार आहोत. आपल्याकडे काही विश्लेषणात्मक साहित्य आहे जे म्हणजे फक्त आकडेवारी नाही, तर भारताच्या आर्थिक भविष्याचा एक नकाशाच आपल्यासमोर ठेवतं.
अगदी. आणि या अनालिसिसनुसार भारत आता एका मोठ्या टप्प्यात प्रवेश करतोय.
भांडवली खर्चावर आधारित विकासाच्या टप्प्यात.
हो, म्हणजे केपेक्स लेड ग्रोथ.
तर आज आपण या नकाशातील सहा महत्त्वाचे थांबे पाहणार आहोत, पायाभूत सुविधांपासून ते बँकिंगपर्यंत, आणि हे समजून घेणार आहोत की हे सगळे मार्ग एकाच ध्येयाकडे कसे जातात.
भारताला एक जागतिक आर्थिक शक्ती बनवणे.
पण सुरू करण्याआधी ही भांडवली खर्चावर आधारित विकास ही संकल्पना थोडी सोपी करून सांगाल का? हे नेहमीच्या विकासापेक्षा वेगळं कसं आहे?
नक्कीच, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारकडे अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी दोन मुख्य मार्ग असतात. एक म्हणजे लोकांच्या हातात थेट पैसे द्यायचे, जेणेकरून ते जास्त खरेदी करतील आणि मागणी वाढेल. याला आपण कन्झम्पशन लेड ग्रोथ म्हणू शकतो.
आणि दुसरा?
दुसरा मार्ग म्हणजे रस्ते, रेल्वे, बंदरे, कारखाने अशा दीर्घकालीन मालमत्ता निर्माण करण्यावर पैसे लावणं. यालाच आपण भांडवली खर्च किंवा केपेक्स म्हणतो. या रिपोर्टप्रमाणे सरकार हा दुसरा मार्ग निवडतंय. हे असं आहे की एखाद्याला रोज मासे देण्याऐवजी त्याला मासेमारी करायला शिकवणं.
आणि एक चांगलं जाळं विकत घेऊन देणं.
अगदी. याचा परिणाम लगेच दिसत नाही, पण तो खूप दूरगामी आणि
आणि टिकाऊ असतो.
छान उदाहरण आहे. म्हणजे सरकार तात्पुरत्या उपायांऐवजी पाया रचण्यावर भर देत आहे. चला तर मग या नकाशावरचा पहिला थांबा पाहूया.
पायाभूत सुविधा.
हो, इन्फ्रास्ट्रक्चर, ज्याला या साहित्यात अर्थव्यवस्थेचा कणा असं म्हटलं आहे. 5 ट्रिलियन डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेचं ध्येय गाठण्यासाठी हे इतकं महत्वाचं काय आहे? कारण पायाभूत सुविधा म्हणजे अर्थव्यवस्थेच्या रक्तवाहिन्या आहेत. याशिवाय विकासाचा रक्तप्रवाहच होऊ शकत नाही. विचार करा, कारखान्यात माल तयार झाला, पण तो बंदरांपर्यंत पोहोचवण्यासाठी चांगले रस्ते किंवा रेल्वेच नसेल तर काय उपयोग?
काहीच नाही.
म्हणूनच या अनालिसिसनुसार सरकारने मागच्या काही बजेटमध्ये केपेक्सवरचा खर्च सातत्यानं वाढवलाय आणि 2026 मध्येही हाच ट्रेंड पुढे जाईल अशी दाट शक्यता आहे.
आणि यात फक्त महामार्ग नाहीत, बरोबर?
नाही, यात फक्त महामार्ग किंवा एक्सप्रेसवे नाहीत, तर बंदरांचं आधुनिकीकरण आहे, विमानतळे आहेत, लॉजिस्टिक पार्क्स आहेत, सगळं काही आहे.
पण याचा थेट परिणाम कसा होतो?
म्हणजे रस्ते बनले की बांधकाम कंपन्यांना फायदा होतो हे तर स्पष्ट आहे. पण याच्या पलीकडे जाऊन काही अनपेक्षित फायद्यांबद्दल काही म्हटलं आहे का या रिपोर्टमध्ये?
हो, नक्कीच. आणि इथेच खरी गंमत आहे. बघा, हा रिपोर्ट एक आकर्षक आकडेवारी देतो.
अच्छा. त्यानुसार सरकार इन्फ्रास्ट्रक्चरवर जो प्रत्येक 100 रुपये खर्च करते, त्यामुळे सिमेंट, स्टील, लॉजिस्टिक्स आणि इतर संबंधित सेक्टर्समध्ये जवळपास 250 रुपयांची आर्थिक उलाढाल होते.
अरे वा!
म्हणजे हा एक मल्टिप्लायर इफेक्ट आहे.
अगदी.
म्हणजे हा केवळ खर्च नाहीये, तर ती एक गुंतवणुकीची साखळी आहे, जी अर्थव्यवस्थेला अनेक पटींनी गती देते.
आणि दुसरा परिणाम म्हणजे लॉजिस्टिकचा खर्च कमी होणं. तो तर भारतात खूप जास्त आहे, नाही का?
हो, भारतात लॉजिस्टिक्सचा खर्च जीडीपीचा 13 ते 14% आहे, जो विकसित देशांमध्ये फक्त 8 ते 9% असतो. हा फरक जरी कमी झाला तरी मेड इन इंडिया वस्तू जागतिक बाजारात खूप जास्त स्पर्धात्मक बनतील.
वा, म्हणजे हे फक्त रस्ते बांधणं नाही, तर संपूर्ण व्यावसायिक वातावरणाला कार्यक्षम बनवणं आहे. आता तुम्ही वाहतुकीचा उल्लेख केलाच आहे, तर पुढचा थांबा घेऊया.
रेल्वे.
हो, या साहित्यात रेल्वेला भारताचे ग्रोथ इंजिन म्हटले. हे खूपच रंजक आहे, कारण सामान्यतः रेल्वेची प्रतिमा तर फक्त प्रवासी वाहतुकीची आहे. तिला ग्रोथ इंजिन का म्हटलं जाते?
कारण रेल्वेची भूमिका आता पूर्णपणे बदलत आहे. ती केवळ प्रवासी वाहतुकीचं साधन राहिलेली नाहीये.
तर?
तर ती एक लॉजिस्टिक सुपर पॉवर बनण्याच्या मार्गावर आहे. या रिपोर्टमध्ये डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरचा म्हणजे डीएफसीचा उल्लेख आहे.
हे म्हणजे मालगाड्यांसाठीचे खास एक्सप्रेसवे, बरोबर?
अगदी. यामुळे माल वाहतुकीचा वेग जवळजवळ दुप्पट झालाय आणि खर्च जवळपास 40 टक्क्यांनी कमी झालाय.
40%?
हो. कोळसा, खनिजे, सिमेंट, अन्नधान्य यांसारख्या वस्तूंची वाहतूक आता खूप स्वस्त आणि वेगाने होतीये. आणि याचा एक फायदा म्हणजे महामार्गांवरील ट्रक्सची गर्दी कमी होते.
आणि इंधनाचीही बचत होते.
बरोबर.
थांबा, म्हणजे रेल्वे आता फक्त प्रवासी आणि कोळसा वाहून नेणार नाही, तर एक लॉजिस्टिक सुपर पॉवर बनेल. हा विचारच किती वेगळा आहे. या बदलामागे मुख्य कारण काय दिले या रिपोर्टमध्ये?
यामागे सरकारची एक मोठी रणनीती आहे. अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या उद्योगांना जोडणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे वंदे भारत आणि बुलेट ट्रेनसारख्या प्रवासी गाड्यांवर लक्ष केंद्रित करतानाच मालवाहतुकीचं आधुनिकीकरणही केलं जातंय.
आणि याचा फायदा नेमका कुणाला होणार आहे?
या अनालिसिसनुसार याचा थेट फायदा रेल्वेसाठी डबे बनवणाऱ्या कंपन्यांना म्हणजे वॅगन मॅन्युफॅक्चरर्सना, सिग्नलिंग सिस्टम बनवणाऱ्या कंपन्यांना आणि रेल्वेचे ट्रॅक किंवा स्टेशन बांधणाऱ्या ईपीसी कंपन्यांना होईल.
ईपीसी म्हणजे?
इंजिनिअरिंग, प्रोक्युअरमेंट आणि कन्स्ट्रक्शन, म्हणजे जे मोठे प्रकल्प सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण करतात ते. शिवाय स्टेशन पुनर्विकासात खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
म्हणजे रेल्वे सेक्टरमध्येही एक मोठी संधी निर्माण होत आहे. आता आपण देशाच्या सुरक्षेकडे वळूया. पुढचा मुद्दा आहे संरक्षण क्षेत्र.
Defence.
आत्मनिर्भर भारत ही घोषणा आपण खूप ऐकतो, पण या साहित्यानुसार ती संरक्षण क्षेत्रात प्रत्यक्षात कशी उतरत आहे?
Defence sector हा या अनालिसिसमधला सर्वात रंजक भागांपैकी एक आहे. भारत हा जगातील सर्वात मोठ्या शस्त्र आयातदारांपैकी एक होता.
होता.
हो, होता म्हणतेय, कारण हे चित्र आता खूप बदलतंय. सरकार आता मेक इन इंडियावर प्रचंड भर देत आहे.
आणि यामागे काही विशेष कारणं आहेत का?
हो, दोन मुख्य कारण आहेत.
पहिलं म्हणजे भूराजकीय धोके आणि सीमेवरील तणाव आणि दुसरं म्हणजे संरक्षण आयातीवर अवलंबून राहणं हे आर्थिक आणि सामरिक दोन्ही दृष्ट्या धोक्याचं आहे. त्यामुळे सरकार आता देशांतर्गत कंपन्यांनाच मोठी कंत्राटं देत आहे.
पण या मेक इन इंडिया धोरणात काही आव्हानं नाहीत का? म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञान, जसं की जेट इंजिन किंवा सेमीकंडक्टर्स, यासाठी आपण अजूनही परदेशी कंपन्यांवर अवलंबून आहोत.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हा रिपोर्ट ते मान्य करतो की हे एक मोठं आव्हान आहे.
मग त्यावर काही उपाय?
हो, त्यावर मात करण्यासाठी सरकार दोन मार्गांनी प्रयत्न करते. एक म्हणजे HAL आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स सारख्या सरकारी कंपन्यांना संशोधन आणि विकासासाठी म्हणजे R&Dसाठी मोठी रक्कम दिली जात आहे.
HAL म्हणजे जे तेजस विमानं बनवतात ते?
अगदी. त्यांच्या ऑर्डर बुकमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देणं आणि परदेशी कंपन्यांसोबत टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी करार करणं. या अनालिसिसनुसार हे क्षेत्र एक मल्टी इयर ग्रोथ स्टोरी आहे.
म्हणजे ही वाढ एका वर्षापुरती नाही तर
तर पुढील दशकभर टिकणारी असेल. ड्रोन, क्षेपणास्त्रे आणि नौदलाच्या जहाजांच्या ऑर्डरमध्ये वाढ अपेक्षित आहे.
म्हणजे ही एक दीर्घकालीन आणि स्थिर मागणी निर्माण करणारी प्रक्रिया आहे. हे खूप महत्वाचं आहे. आता आपण एका अशा क्षेत्राकडे वळूया ज्या भविष्यासाठी खूप महत्वाचं आहे.
Green energy.
हो, हरित ऊर्जा. भारताने 2070 पर्यंत नेट झिरोचं लक्ष ठेवलंय. या साहित्यात या क्षेत्राला भारताची भविष्यातील शक्ती म्हटलं आहे. हे केवळ एक ट्रेंड आहे की यामागे काही ठोस आर्थिक गणित आहेत?
या रिपोर्टमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की हा फक्त एक ट्रेंड नाही, तर हे एक महापरिवर्तन आहे, एक मेगा ट्रान्सफॉर्मेशन.
आणि याचं कारण?
याचं कारण म्हणजे ऊर्जा सुरक्षा. भारत आपल्या गरजेच्या 80%पेक्षा जास्त तेल आयात करतो. त्यामुळे जागतिक किमतींच्या चढउताराचा आपल्याला खूप मोठा फटका बसतो.
हो, हे खरंय.
हरित ऊर्जा, विशेषतः सौर ऊर्जा, आपल्याला यापासून मुक्ती देऊ शकते. भारत हा उष्णकटिबंधीय देश आहे आणि आपल्याकडे सौर ऊर्जेची प्रचंड क्षमता आहे.
हे हरित ऊर्जेचं परिवर्तन म्हणजे जसं आपण जुन्या नोकिया फोनवरून थेट स्मार्टफोनवर आलो तसंच काहीसं आहे का?
अगदी समर्पक उदाहरण दिलत. ही केवळ एक छोटी सुधारणा नाहीये.
तर संपूर्ण सिस्टम बदलत आहे.
हो, हे एक लीप फ्रॉग म्हणजेच मोठी उडी मारण्यासारखं आहे. या अनालिसिसनुसार बजेटमध्ये सौर आणि पवन ऊर्जेसाठी PLI योजना,
प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह.
हो, त्यासोबतच बॅटरी स्टोरेज आणि ग्रीन हायड्रोजनसाठी सबसिडी, तसेच EV charging इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे.
आणि याचा थेट फायदा?
थेट फायदा सौर पॅनल आणि बॅटरी बनवणाऱ्या कंपन्यांना तसेच रिन्युएबल एनर्जी निर्माण करणाऱ्या कंपन्यांना होईल. हे एक संपूर्ण नवीन औद्योगिक क्षेत्र तयार होतंय, जे केवळ पर्यावरणासाठीच नाही
तर लाखो रोजगार निर्माण करण्यासाठीही महत्वाचं ठरेल.
अगदी.
आणि हे उत्पादन क्षेत्राचं यश थेट आपल्या पुढच्या मुद्द्याशी जोडलेलं आहे, मॅन्युफॅक्चरिंग.
हो, Make in India 2.0.
भारताला जागतिक कारखाना बनवण्याचं उद्दिष्ट आहे.
पण हे उद्दिष्ट चीनसारख्या देशासमोर किती आव्हानात्मक आहे?
नक्कीच आव्हानात्मक आहे, पण सध्याची जागतिक परिस्थिती भारतासाठी एक मोठी संधी घेऊन आली आहे.
तुम्ही चायना प्लस वन स्ट्रॅटेजीबद्दल बोलताय का?
बरोबर. म्हणजे जगभरातल्या मोठ्या कंपन्या आता फक्त चीनवर अवलंबून न राहता उत्पादनासाठी भारतासारखा दुसरा मजबूत पर्याय शोधत आहेत.
आणि सरकारने ही संधी ओळखली आहे.
हो, सरकारने प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजे PLI योजनेद्वारे कंपन्यांना भारतात उत्पादन करण्यासाठी आकर्षित करायला सुरुवात केली आहे. या योजनेत सरकार कंपन्यांना त्यांच्या उत्पादनावर आधारित आर्थिक प्रोत्साहन देतं.
हे ऐकायला तर खूप सकारात्मक वाटतं, पण या साहित्यात याच्या दुसऱ्या बाजूवर काही प्रकाश टाकला आहे का? म्हणजे PLI योजना यशस्वी होण्यासाठी फक्त सरकारी प्रोत्साहन पुरेसं आहे की अजून काही गोष्टींची गरज आहे?
अगदी बरोबर. हा रिपोर्ट म्हणतो की केवळ PLI योजना पुरेशी नाही.
मग अजून काय हवं?
त्यासोबतच सरकारने कौशल्य विकास म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, कामगार कायद्यात सुधारणा आणि अर्थातच पायाभूत सुविधांवरही लक्ष केंद्रित केलं आहे.
आणि कोणते Sectors यात आघाडीवर असतील?
इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर्स, ऑटोमोबाईल्स आणि फार्मास्युटिकल्स ही क्षेत्र या योजनेचे सर्वात मोठे लाभार्थी ठरण्याची शक्यता आहे. या धोरणांमुळे केवळ देशांतर्गत मागणीच पूर्ण होणार नाही, तर निर्यातीलाही मोठी चालना मिळेल.
आणि जागतिक कारखाना बनवण्यासाठी कंपन्यांना जो प्रचंड पैसा लागेल तो कुठून येणार? इथेच आपल्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्राची भूमिका येते.
बँकिंग आणि वित्त.
ज्याला या साहित्यात अर्थव्यवस्थेचे इंधन म्हटलं आहे.
का?
कारण पैसा किंवा भांडवल हेच या संपूर्ण विकासगाथेचं इंधन आहे. जर कंपन्यांना आणि प्रकल्पांना सहज आणि स्वस्त दरात कर्ज मिळालं नाही, तर विकासाचे इंजिन सुरूच होणार नाही.
तर बरोबर. एक मजबूत बँकिंग प्रणाली पायाभूत सुविधांपासून ते उत्पादनापर्यंत प्रत्येक क्षेत्राला आधार देते. आणि चांगली गोष्ट ही आहे की गेल्या काही वर्षांत भारतीय बँकांनी, विशेषतः सरकारी बँकांनी, त्यांच्या NPAची समस्या बऱ्यापैकी नियंत्रणात आणली आहे.
NPA म्हणजे बुडीत कर्ज.
हो, त्यामुळे त्यांची कर्ज देण्याची क्षमता वाढली आहे.
म्हणजे बँका आता मोठ्या प्रकल्पांना कर्ज देण्यासाठी तयार आहेत. मग बजेटमध्ये या क्षेत्रासाठी अजून काय अपेक्षित आहे?
या रिपोर्टनुसार बजेटमध्ये MSME म्हणजे लहान आणि मध्यम उद्योगांसाठी कर्ज पुरवठा वाढवण्यावर भर दिला जाऊ शकतो.
कारण ते रोजगाराचे सर्वात मोठे स्रोत आहेत.
अगदी. तसेच इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना दीर्घकालीन कर्ज पुरवठा करण्यासाठी विशेष वित्तीय संस्थांना प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. आणि सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये म्हणजे PSU बँक्समध्ये अधिक भांडवल ओतण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे.
म्हणजे एकंदरीत एक मजबूत बँकिंग सिस्टम.
एक मजबूत बँकिंग सिस्टम म्हणजे एक मजबूत अर्थव्यवस्था आणि एक मजबूत शेअर बाजार, कारण यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढतो.
तर आज आपण या विश्लेषणाच्या आधारे भारताच्या आर्थिक नकाशावरील सहा महत्त्वाच्या थांबांचा आढावा घेतला. Infrastructure, railway, defence, green energy, manufacturing आणि बँकिंग. या सगळ्यांना एकत्र पाहिल्यावर काय चित्र दिसतं?
या साहित्याचा सारांश असा आहे की पायाभूत सुविधा आणि रेल्वेसाठी अतिशय मजबूत दृष्टिकोन आहे. संरक्षण क्षेत्रात मल्टी इयर तेजी अपेक्षित आहे.
हो, आणि हरित ऊर्जा हे संरचनात्मक विजेते म्हणून समोर येते.
हो, आणि उत्पादन व बँकिंग क्षेत्र या संपूर्ण वाढीला आधार देतील. या संपूर्ण चर्चेचा एक मोठा संदेश आहे जो या साहित्यात अधोरेखित केला आहे.
तो म्हणजे?
तो म्हणजे 2026चा अर्थसंकल्प हा मोफत योजनांचा म्हणजे फ्रीबीजचा नसेल, तर तो वाढ, रोजगार, पायाभूत सुविधा आणि भारताला एक जागतिक शक्ती बनवण्यावर केंद्रित असेल. हा एक धोरणात्मक बदल आहे जो अल्पकालीन फायद्यांपेक्षा दीर्घकालीन स्थिरतेवर अधिक लक्ष देतो.
खरंच, या सहा क्षेत्रांकडे पाहिल्यावर भारताच्या भविष्याची एक स्पष्ट दिशा दिसते. पण हे सर्व ऐकल्यानंतर एक विचार मनात येतो. या अनालिसिसमध्ये जिंकणाऱ्या क्षेत्रांवर भर दिला आहे, जे दीर्घकालीन विकासासाठी आवश्यक आहे. पण भांडवली खर्चावर आणि मोठ्या प्रकल्पांवर इतकं लक्ष केंद्रित केल्याने अल्पमुदतीत सामान्य नागरिकांसाठी किंवा सामाजिक क्षेत्रांसाठी,
जसं की आरोग्य आणि शिक्षण.
हो, त्यांच्यासाठी काही अनपेक्षित आव्हानं किंवा दुर्लक्षित पैलू असू शकतात का?
हां.
हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.